जाऊ द्या, फुटत आहेत खाली तरी आता.
दाट झाड आहे सगळं.
नाही जात आंबा. तर हाय हॅलो नमस्कार, सगळ्यांचं स्वागत आहे मराठी आणि शेतकऱ्याच्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर ह्या शेताला आम्ही काल पाळी घातलेली आहे आणि आज पूर्ण गवत येचलं आहे आणि सगळं रान असं कसं काळं भूर केलं बघा. आणि जे पलीकडलं हिरवं रान दिसतंय तिथं मूग पेरलेला आहे. तर ते आमच्या काकीचा मूग आहे आणि मध्ये आंब्याची झाडं आहेत. तर हे काळं जर रान केलं आहे, आम्ही तर म्हणतो मूग पेराव, पण आणखीन असं वाटायला की आता मुगाला खूप उशीर झाला आहे, तर काय काय होते काय माहिती. तर बघा आमचं रान कसं झालं आहे ते आधी नीट. तर हे आहे पहिल्या पेरीचा मूग आणि हे आहे बघा मध्ये त्यांनी लावलेले आंब्याची झाडं. तर ह्या काळ्या रानापासून इकडलं आपले, तर हे इकडलं बघा हे मोठा आंबा गावरान आंबा लावलेला आहे आणि इथं फुलाचे झाडं लावलेले. इथं हे गुलाबाचं झाड आहे, पुन्हा हे पण आंब्याचं झाड आहे, इकडं पण आंब्याचे झाड आहे इथं, आणि हे चिकूचं झाड आहे. तर हे चिकूचं आहे आणि हे आवळ्याचं झाड आहे, पण ह्या आवळ्याला आणखीन तर काही आवळे लागले नाहीत, काय माहिती कधी आवळे लागतात. तर आवळ्याला जवळपास 4-5 वर्ष झालं बरं का, आणि मोठं पण झालं आहे, पण आवळे कसं काय लागणार ते काय माहीत नाही. आणि हे पण गावरान आंब्याचं झाड आहे. तर त्याचबरोबर इथं वव्याचं झाड आहे छोटंसं, ह्याचे खूप छान वव्यासारखा वास येते. आणि हे आपलं मिरच्याचं झाड आलेलं आहे. तर हे बघा हा चमकुरा आहे, इथं थोडंसं मिरच्याचं रोप टाकलं होतं. आणि इथं आणखीन थोडे झाडं आहेत आपले आंब्याचे झाडं. पुन्हा इकडंच जांबाचं झाड आहे आणि हे आपले फुलाचं. तर आता सध्या फुलं भरपूर लागायले. तर सकाळी तर असं पांढरं शुपट दिसायले मस्त उगं. आणि इथे एक जांबाचं झाड आहे आणखीन. आणखीन हे बघा कडीपत्त्याचं झाड. तर आपल्या अंगणामध्येच भरपूर असा कडीपत्त्याचं मोठं झाड आहे आणि तरी पण असं खाली भरपूर कडीपत्त्याचे असे बुडाला उगवते आणि ते बरेच वेळेस काढण्यात येते. तर हे बघा किती मस्त असा कडीपत्ता आहे. आणि काही जरी करायचं म्हणलं तर मी इथूनच कडीपत्ता घेऊन लगेच भाजीला हे ते करते. तर इथं आहे बेलाचं झाड. तर हे बघा, ह्या बेलाला बघा किती मस्त पानं आले. तर हे बेलाचं झाड पण छोटं आहे. इथं डाळिंबाचं झाड आहे. तर अशा प्रकारे आमचं काय म्हणतो ना फलाटातली शेती किंवा घराच्या शेजारची शेती आहे आमची ही. आणि सगळे झाडं आम्ही लावलेले आहेत. तर ह्या रानामध्ये आता बघूत काय काय होतं इथे पेरायचं. हे काय जे काही झाडं आणि शेत दाखवलं, तर आमचं घर एकदम घराच्या मागच्या बाजूला आहेत. तर आमचं घरापाशी भरपूर असे झाडं आहेत. आणि त्याचबरोबर हे काही सीताफळीचं झाड आहे. तर सीताफळं बघा किती छोटाले छोटाले. आणि सीताफळं पण, सीताफळीचे 2-3 झाड आहेत, तर भरपूर असे सीताफळं निघतात. कारण घरचे लेकरांना जे काय म्हणतो ना आपण, तर दिवाळीच्या अलीकडे येते सीताफळं खायला. आता सध्या छोटाले छोटाले आहेत. तर पूर्ण आमच्या इथं जवळपास 2-3 टोपले सह सीताफळं निघतात. तर सगळे झाडं आहेत घरी आणि आणखीन भरपूर झाडं लावायचे. तर मी इथेच व्हिडिओ थांबवते. सगळ्यांनी व्हिडिओ बघितला त्याबद्दल धन्यवाद. आणि उद्या जर आम्हाला ह्याच्यामध्ये सोया हे काय म्हणतो मूग किंवा उडीद जर पेरायचा झाला तर आम्हाला हे न पेरायचं आहे, असं वडून पेरायचं आहे. तर त्याचा पण मी पूर्ण व्हिडिओ टाकणार आहे. तर सगळ्यांना श्री स्वामी समर्थ आणि भेटू उद्याच्या व्हिडिओमध्ये.